नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. तर आज आहे रक्षाबंधन. आम्ही आणि आम्ही चाललो कुठे?
बावला.
हम्म आम्ही चाललो मामांची. तर
बाय.
आमचं आता सर्व आवरलंय आणि आता आम्ही निघालो. तर थांब ना. आणि भाग्याने गजरा पहा कसा लावलाय. मी तिची हेअरस्टाईल चांगली केली होती, तिने गजरा घेतला. बोलते हा गजरा लावायचे. मी म्हटलं तुला बाजारातून विकत घेऊ. थांब,
तो लगेच मावलतो ग बाय.
<laughs> तो लगेच मावलतो ना, तर बोलते तो नको, आपण हाच लावू खोटा खोटा.
हा खोटा चांगला आहे.
मग असो, आता चला आम्ही आता चाललो.
चला आता पुढच्या ब्लॉग मध्ये पाहूया.
तर हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पहा.
हा
आता आम्ही चाललो, पण त्याआधी गावामध्ये जायचे ना, गावामध्ये राखी बांधायला जायचे भाऊंना.
हा
तर आता आधी आम्ही तिकडे जाऊ.
हा माझ्या काकाला.
तर हा तर बहिणीच्या मिस्टरांना राखी बांधायचे. तर भाऊंचा आताच कॉल आला होता की आत्ताच येऊन जा, म्हणजे नंतर मग त्यांना पण कुठे जायचं असेल तर. मी कधी कधी मग संध्याकाळी पण आधी तिकडून आल्यावर इकडे जाते, तर आत्ता नाही. आता ते म्हणतात की आधी ये, तर मग आता आधी इकडे जाऊ गावामध्ये.
माझ्या गज्जा शेतला हेअरस्टाईलला.
आणि मग हे बघा इथे असं क्लिप लावले होते. केस छोटे केले तर हेअरस्टाईल पण करायला भेटत नाही. क्लिप ठेवला मी तिथे. तर मग आधी गावात जाऊ आणि मग गावातून मग नंतर तशीच घरी जाऊ आणि घरी नंतर राखी बांधल्यानंतर मग नंतर आम्ही पिंपलोलीला जाणार भाऊंना राखी बांधायला. तशी ते पण तिथे भेटणार आहेत, पण यांचं काम पण आहे ना, मग तिकडे पण जाणार भाऊंना बांधायला राखी पिंपलोलीला. Bye bye.
हे गुरु मामाला घ्यायचे ना.
गुरु मामाला नाही.
आणि नेहमीप्रमाणे माझ्या पिल्लू तो काहीच बोलत नाही. लुडो, ए लुडो बब्बू.
लिलो आम्ही चाललो, बाय बाय. वादा कर मेरे से, प्रॉमिस. तर त्याने मला प्रॉमिस.
सव्वा अकरा वाजले तरी आम्ही अजून इथेच आहोत. चला पटापटा, घरची वाट पाहत असतील तरी.
One
आता आधी कशेळेला पण थोडं थांबायला लागेल, असंच काही rakhi वगैरे घ्यायची तर.
four five six seven eight.
चला बाय bye.
चल बेटा, चल चल ना. ए बाबू, अरे चल. काय काय
या ह्या दोघांची मी एक गोष्ट सांगेल, पण ती आता मला वेळ नाहीये सांगायला. आमचा लुडो बाबांशी बोलत नाही, तो बघा जात पण नाही, रुसलाय तो, रुसलाय.
हा म्हणजे.
मोठी ताई मोठी.
बघा <laughs> व्हिडिओ चालू आहे. सर्व मंडळी गायब झालेली आहे, ती पण रक्षाबंधन करायलाच गेली. जास्त नाही खायचा गोड.
डॉक्टरने सांगितलंय मला शुगर चेक करायला. मी रोज सकाळी डबा चेक करतो की साखर डब्यात.
हे काय लागली काय
डॉक्टर मला बोलतात का शुगर चेक करायला लागेल. मी रोज सकाळच्या उठतो, साखर डबा चेक करतो, साखर किती डब्यामध्ये बघतो. हाय साखर बरोबर आहे.
यांच्या घरची मंडळी आपल्याला पिंपलोलीला भेटेल.
हम्म.
आम्ही लगेच येणार, नंतर परत जाऊ उद्या वस्तीला तिकडे. बघा आम्ही ना असं ना पाया पडायला गेले, आधी पडून नव्हती देत तर बोलत होतं मला नाही का.
हा हा.
धर का तुला, तुम्ही काय तेवढ्यावरच आहे. घे आता जेवण करून जाते. यांची सर्व मंडळी तिकडे गेली, आता आम्ही पण झालो तर भाऊ ना घाई आहे ना कुठेतरी जायचे, मग आम्हाला परत ते संध्याकाळी भेटणार नाही ना, मग आम्ही पण आता आरती करून घेतो.
हम्म.
शांत शांत वाटतंय घर सर्व. हा
नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिन साजरा केला जातो आणि त्यानिमित्तानेच कशेळेला आदिवासी भवन होणार आहे. तर आजच त्याचं भूमिपूजन सोहळा आहे, तर ते इथे कार्यक्रम चालू आहे.
आम्ही तो काय देणार आहे.
किट किटकॅट द्या तिला.
एक ती चौकोनवाली पाहिजे, चौकोनवाली.
किती गर्दीच गर्दी आहे.
गेलं सगळं. एवढी ट्रॉफिक होती की आम्ही ट्रॉफिक मध्ये एक तास अडकलो. तोपर्यंत आम्ही आमची बाकीची कामं करून घेतली आणि आता आम्ही आमच्या हॉटेल सध्या करायचे होते. भाऊ येत होता राखी न्यायची. जेवढे पण रस्ते आहेत तेवढे संपले पॅक. आणि आता किती वाजले जाऊ? किती? एक वाजलाय बघा, एक वाजलाय आता. आम्ही सव्वा अकराला घरातून निघालो. पावणे एक वाजले. तर मग एक तास जास्त वेळ झाला. पाऊस नाहीये. नमस्कार मंडळी, आत्ताच घरी आलो. आत्ताच म्हणजे झाला असेल अर्धा एक तास. आले आले आम्हाला इकडे लगेच जेवायला वाढलं, त्याच्यामुळे आधी आम्ही जेवून घेतलं, फ्रेश वगैरे झालो, जेवण झालं. आणि आता आता इकडे नानींची तर जायची राखी बांधायला. ह्या आमच्या भाग्या मॅडम. आणि इकडे पाऊस पण आलाय थोडा थोडासा. आमची पोनाटची बहीण पण आले आणि आमची छोटी गौ गौरी कालच रक्षाबंधन करून गेली आणि आमची आता ताई येणार आहे, तिला यायला वेळ लागेल मग. आणि आम्ही तसे त्यांच्याकडे जाणारच आहोत. मस्त जेवण होतं. आमच्या आईने वरण भात, मटर फ्लावरची भाजी, शेंगा आणि लोणचं, पापड असं जेवण वगैरे केलं होतं. आत्या पण आले. ही पहा अशी मस्तपैकी आमच्या आईने भाजी बनवली ती. आईने किंवा सोनूने कोणतरी बनवली असेल असं जेवण. आईच्या पोरी येणार आहेत तर.
हे बघ, माझी मम्मी हलकी आहे.
हम्म सगळाच तुझ्या मम्मीचा आहे का? तिला नाही घेता येत का? अरे तू मॅचिंग झाली बघ आता मावशीला.
ए, बी, बी, बी,
चाललो थांबव.
आ, चाललो.
म्हणजे ताई आली का मग ते जेवते ना मग.
ती ताईची राहू दे, घाई घाई चाललो चाललो.
नाही मग
आय जावय बाबू.
काय आण कोपऱ्यात बसायला लागेल
मजा सरळ असा कोपऱ्यात का बस.
गच्ची बसायला पाहत.
ऐक ना, ते धरमतरला काल ते एका माणसाने ते नारळ काढण्यासाठी हे केलं.
हम्म, ही बघा आमची आत्या बनाले बघा. हा, आमची आई जेवते घरात.
काढण्यासाठी त्यांनी उडी टाकली तर तो वरती आलाच नाही. तो माणूस आला की ते पोलीस शोधत होते रात्र.
एना के चेहरे पर फाइनली एक मुस्कान थी।
स्माइल स्माइल स्माइल.
और वो उसी टीवी की स्क्रीन पर जॉनी को जो दिखा, उसे देखकर वो सुन पड़ गया। टीवी की स्क्रीन पर वही भयानक क्लाउन था। हेलो, सरप्राइज सरप्राइज। टीवी पर उस क्लाउन के हंसते ही घर की सारी लाइट्स फ्लिकर करने लगी।
ए भाग्या साईडला.
सुन्न होकर टीवी स्क्रीन पर उस खौफनाक क्लाउन को देखे ही जा रहा था कि अचानक वो क्लाउन टीवी के बाहर आ गया।
थोडीशी त्या बाजून बसते का? अर्धी इथे ना पुढं, अर्धी ना पुढं. त्या बाजून बसते. राखी का बघा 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 बघा. एकच सारखं झालंय काय? स्माईल.
एना आज भी बड़ी मुश्किल से स्कूल गई।
ओके.
पर एना
काय नाही, इकडे रक्षाबंधनची तयारी चालू आहे. हो ताई, इकडे बघा. ए, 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 ए. सरक.
माझी
इकडे रक्षाबंधन चालू आहे आमच्याकडे. खूपच कळावळा असतो ना आमच्याकडे, एवढी सगळ्यांची तोंड, आवाज. थांब.
तो मामा ते इकडे लावायला पाहिजे होता.
दादा नेतो तिकडे जाऊ.
मला एकविरेचा फोटो जाम आवडतो.
आम्ही तिकडे नेऊन लावू.
अय भाग्या, काय बोलते रे का, गुरुवार विषय निघला. हा, गुरु गुरुवार आला ना का मी आठवते का आज गुरुवार आहे.
गुरुवार आला की नाही?
काय ग, बोल. काय नाही, मी तिकडे याच्या तयारी झाली ते बघ.
आम्ही तिकडे जाणार आहे.
पण आता जरा परत टीव्हीत लावायचं, मग उद्या सकाळीच जा ना.
तुमचं काय म्हणणं आहे, बोला.
सगळं काम करून घ्या.
माझा काय नाही, उद्या या ना, उद्या येणारच आहेत ना वस्तू, जाऊ द्या ना एक दिवस. टाइम झालाय म्हणून मी बोलतोय.
हा?
एक पिशवीत भरू.
हा मोठे मग आम्ही अकरा वाजता आलो.
मग आम्ही टाइम केलाय. तुम्ही तुम्ही हे किती वाजता आला?
बघा आता भाऊ आमचं बोलतो येऊ नका तिकडे, इथेच राखी बांधा, कारण उद्या आम्हाला जायचे ना पुन्हा.
म्हणजे मोठी बहिणी रुसली ना आपण. मोठ्या बहिणी म्हणा तिकडं झाली पाहिजे राखी बांधायला.
आमच्या भाऊला किती बहिणी आहेत बघा, राखी बांधा.
दीदी ती पिशवी दे.
प्लास्टिकचे दगड.
पिशवी दे.
आज कमी आहेत, अर्धे आले नाही वाटतं.
हा, दे दे.
झाला ना अजून दोन तीन आहे.
बॉक्स काढ, पिशवी दे.
दे.
एक दोन तीन चार पाच सहा सहा
बॉक्स ठेव तिथं, बॉक्स ठेव तिथं.
हा, दे पीस बाबा जो दे.
माझ्या मम्मीची सहा.
आता दर्शन घेऊया.
आ.
सुखाने राहा.
भांडू नका.
आता ही कुठं,
टोप्या दोन ना दोन टॉवेल घेतात.
ही कुठं मधीत भाग्या,
बसू दे ती, बसू दे.
दोन.
नेहमीप्रमाणे भाग्यामध्ये पाहिजे ना बाबू.
हम्म.
बाकी बसले पुढं बघ.
रुमाली तर तू बसली तुझं बघ.
भाग्याकडे.
बसा.
लाईट आली आली.
हम्म.
आता राख्या बांधणार.
अख्खा एवढा मोठा तिरुपतीचा लाडू बसल तोंडामध्ये, एवढा मोठा तोंड वाजत नाही का भाग्या?
बाग्या करते बघ, पुढून निघत बघ.
तिला एक वर्ष या मावशीने राखी बांधली होती, पण भाग्या भाऊ बीजला गेलीच नाही.
हाताला हात दाखव, हाताला हाताला आपला
हा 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 हा.
भाग्याने येऊन पैसे टाकलं मावशीला, राखी नाही बांधली, तू विसरली.
तिथं दे, तुझी अमेरिकन डॉलर दे.
हो, मला काय माहिती.
काय नाही झालं, व्हिडिओ करायला आले. ही आज वस्तीला राहणार आहे आणि आता आम्ही चाललो.
नाही.
भाऊकडेच जाणार होती राखी बांधायला. भाऊ म्हणतो नको संध्याकाळ झाले आता, कारण उद्या जायचेच तर ताईंची ते वस्तीला, कारण परवा आमच्या ताईच्या घराची घरभरणी आहे ना, मग उद्या वस्तीला जायचे तसं बोलली होती. आज ते मग भाऊ म्हणतात आता परत जायचे तर मग कशाला येते तिकडे राखी बांधायला, इकडेच बांध.
मागच्या वेळेस मला चोपली होती.
मग आता नाही राखी बांधायला जाणार तिकडे, इथेच राखी बांधली. आणि गौरी भेटणार होती, गौरी पिंपळूला जाणार आहे. या आमच्या वहिनी आल्या आज, वहिनी ती आमची, आम्ही नंदा आहेत ग तुझ्या. हम्म हम्म हम्म. ती बोलते तिकडे यायचं, आता भाऊ बोलतो नको येऊ. आम्ही आता बघ हो, भाऊच बोललाय, नाही तर आम्ही आलतो बघ आमची ताई. अभिनंदन. हा व्हिडिओ जाईल त्या जाईल, घरभरणी झाल्यावर जाईल, त्यांच्या घराची घरभरणी ना, मग आम्ही नंतरच जाणार आहेत परवाच. Bye bye.
घालवायला निघ ना झालं अशी काय
नको ए थांबा पप्पा ये माग
त्यांची गाडी.
येऊ द्या. ए नेला ना, नेट नेली ना वडीत, नेट नेली वडीत बघ आमची.
काय गावा नीट वडले काय बोलणार आहे?
आत्ताच आमचं फोटो सेशन झालं आणि आता ताई तर गेली, आता आम्ही पण जाणार. गौरी भेटली अशी ताईकडे जाताना, पण आता आमची गौरी नाही भेटणार. कोणाचा तरी चहा करपला वाटतं, वास ते आमच्या आलीमध्ये.
त्यांचं काहीतरी
वहिनी वहिनी नाही, वहिनी नाही, दुसरीच कोणतरी.
हा.
अगं काय करपला का बोललो?
गेली नाही का? जायत नाही का कधी? काल गेली का? हा का बाबू तेच म्हटलं काहीतरी वाच म्हणून चहा करपला वांज तरी आलीचा वास घेता आम्ही.
मम्मी कशाले कधी येणार आहे?
आता येईल.
नाही.
संध्याकाळचे पाच वाजले आम्ही आता आम्ही निघालो घरी.
हो, परवा कुठे जायचे?
आता ते आता कशेळीला पोहोचू थोड्याच वेळात.
आणि परवा आम्हाला आमच्या मावशीच्या घरी
भाग्या अय्या मेहंदी दाखव भाग्याची.
आहे इथं पण
भाग्याने बाबाच्या हाताची राखी घेतली आणि स्वतःच्या हाताला बांधली.
मी काय पोरगा आहे मग.
पोरगा आहे का तू?
हा
आत्ता पोचलो आम्ही कशेळीला. कडावच्या पुढे एवढा पाऊस होता की आम्ही थांबलो दहा पंधरा मिनिटे. रेनकोट असून मग रेनकोट आणले नाही, छत्री आणली होती. हे आपण इथली सकाळी शूटिंग केली होती ते. हा तो तिथे पुढे आहे जण. आज त्याचं भूमिपूजन झालं. सर्व कार्यक्रम उरकला तर त्यांची उचला उचल चालली. हे पहा इथे आहे पहा.
म्हणजे
हा भूमिपूजन म्हणजे आता तिथे भूमिपूजन केलं म्हणजे नंतर ते ते काय बांधकाम करायचे ते काम करायला सुरुवात करतील बांधायला. आमची भाग्यामध्ये भूमिपूजन म्हणजे काय, आपल्या घराचं कसं भूमिपूजन केलेलं माहितीये का तुला? माहितीये ना? मग आपण कशी भूमिपूजन केलं आणि नंतर मग जोत्या बांधायला सुरुवात केली तसं.
हा तर दिवाना टाकायचा.
हा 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 बरोबर. शेरू इकडे अगो बाबा ए शांती शांती शांती. बाबा बाबा डायरेक्ट उडीच घेतली. काय रे थांब रे ये थांब इथं, इथं थांब, इथं थांब. बाप रे डायरेक्ट उडी घेतोय तो. शेर्या तुला जोर किती आहे मला माहिती आहे. मग आमचा शेरू अख्खा दिवस नाही दिसल्यावर कसा करतो तो. येईल आता परत. काय रे परत इथली उडी घेतली, दणकन तिची दोन पावलं टाकल्यात.
येडाय बाबू, येडाय शेरू, येडाय.
शेरू आता नाही येणार, आता बाबा आहे ना. शेऱ्या इकडं शेपटी टिंग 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 टिंग. सॅमी तो कुठे गेला?
ए सॅमी ये बेटा. काय काय रे काय?
परवा दिवशी.
काम गोचडी आहे का?
ती आमची कोंबडी पण कशी आली बघा. आम्ही अख्ख्या दिवसातून दिसत होतो लुडो पण गाडी थांबल्या थांबल्या म्याव म्याव म्याव. ए लुडो इकडे.
बाबा कोण दूध घेतला त्यांनी. आज
हा ते आता तुम्ही दिवसातून दिसलात म्हणून तो तुमच्याकडे तरी आला, तर कालपासून त्यांनी तुम्हाला पाहिला पण नाही.
आसपास ना
ते शॅम्पू आणायला लागेल, शॅम्पू.
हम्म कालपासून बारा वाजल्यापासून लुडो गेला नाही बाबाकडं. बापरे. ऐ ऐ
चल ये माझ्याकडे.
मम्मा
जा, ते बघ गेलं, जा ते बघ गेलं, जा जा.
मम्मा
थांब रे इथं. बाय सफेद बिशी.
आत्ताच आम्ही आलो, साडेसहा वाजलेत. कशाला थोडेसे थांबलो, यांना काय घ्यायचं तर पाहिजे. हो मेसी काका आवाज येतात का? आणि आत्ता पोचलो, अजून फ्रेश वगैरे पण झाले नाही. थोडा थोडा पाऊस आला होता. हे बघा. तर चला मंडळी बघू व्हिडिओ पुढे कंटिन्यू केली तर. एवढी थंडी वाजली बाबा, भरपूर थंडी वाजली. आत्ता भाग्यवली थांबा, आपण मस्त आपण कडक चहा ठेवू. आपल्याला पावसात भिजायची खूपच इच्छा आहे. असं तो पावसात भरपूर भिजावं, नको आजारी पडली तर भीती वाटते ना, म्हणून नको.
ए चल बाय.
तो शिरू आमच्या घरात गेला, सॅमी कुठे गेला काय माहित,
चल मी आहे.
आहे का तरी आला नाही, मी आवाज दिला तरी.
मी.
काय ग हे
मखुरा
मथुरा नाही तिथं झाडूच्या इथं बसले. आमच्या बाबांनी कोंबडी दिली,
माझ्या पप्पानी
आईला दिली मामांचीतून मामानी, आणि आईनी दिली मला वाढवण्यासाठी दिले कोको.
हा अशीच होती पण ती मेली.
आता तिचे पाय बांधलेले आहेत सध्या, आता तिला नंतर ठेवू.
ती अशीच होती पण ती तर मेली.
हा, जेव्हा मला पप्पांनी फर्स्ट टाइम कोंबडी दिली होती ना, ती पण अशीच होती. आता ही मामांचीतून आईला आले आणि मग आई पप्पांनी मळा दिली कोंबडी, कारण माझ्याकडे थोडी आहेत ना एक दोन आधीची, त्याच्यामुळं मग ही मळा दिली. आता ती आता मस्तपैकी बसले, तिला आता आता तिला वरती बांधणार आहे. नवीन आहे ना, पळून जर गेली तर तशीच नाही इथून कुठे जाणार. आणि आमच्या लुडोची आणि बाबाची मैत्री झाली, कट्टी बट्टी झाली ना भाऊ, बट्टी झाली बट्टी ना. हे लुडो का, कारण की बाबांनी लुडोला दूध प्यायला दिलं, मग आता लुडो बोलायला लागला असं वाटतंय बाबाशी.
पहिले कट्टे होते, आता.
बघू थोड्या वेळात, नाही तर बा लुडोनी पाहिला पण नव्हता बाबाला. लुडो आता तो दीदीशी बोलणार आहे, कारण दीदीनी खाऊ घेतलाय ना.